नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांना गेल्या पन्नास वर्षाचा साडेबारा टक्क्याचा मोबदला देण्यासाठी सिडको म्हणते आमच्याकडे भूखंड नाही आहेत. मात्र त्याच वेळी आमदारांसाठी, खासदारांसाठी आणि उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी घरांसाठी महानिवास प्रकल्प करोडो रुपये खर्च करून या नव्या मुंबईतल्या पाम बीच रोडवरती होणार आहे. मुळातच M M R D A क्षेत्रामध्ये घर असेल तर सिडकोचाच नियम सांगतो की दुसरं घर घेता येणार नाही. असे कोणते अधिकारी, आमदार आणि खासदार आहे दोन हजार वीस नंतरचे की ज्यांचे M M R D A क्षेत्रामध्ये घरं नाही आहेत? महानिवास प्रकल्प ही धुळफेक आहे नवी मुंबईकरांसाठी आणि महाराष्ट्रातल्यांसाठी. सिडकोने यातून जागं व्हावं. जो नवी मुंबईतला इथला प्रकल्पग्रस्त आहे त्याला ही घरं अल्प दरात अथवा मोफत मिळाली पाहिजे, जेणेकरून त्याचा साडेबारा टक्क्याचा मोबदला परत मिळेल अथवा तो भूखंड त्यांना द्यावा. आणि याच्या पुढच्या सर्व गृहनिर्माण योजनेमध्ये आमच्या नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांना घरं मोफत अथवा अल्प दरात देऊन सगळ्यात प्रथम सिडकोचं काम आणि राज्य सरकारचं काम आहे की त्यांचा साडेबारा टक्क्याचा मोबदला पूर्ण करावा, अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. अथवा या महानिवास प्रकल्पाची एकही वीट महाराष्ट्र नवनिर्माण सेना रचू देणार नाही, हा सुद्धा इशारा आम्ही राज्य सरकार आणि सिडकोला देतो.